मनोज कदम आणि भाऊसाहेब पाटील आखाड्यात येऊन जावा.
दीपक भाऊ,
अक्षय दादा आला का?
नितीन जगदाळे यांचा सन्मान करायचा. नितीन जगदाळे, येरळा ग्राफिक्स.
येरळा ग्राफिक्स.
नितीन जगदाळे यांचा सन्मान करून घ्या. येरळा ग्राफिक्सचे सर्वे सर्वा या.
अक्षय तुपे आलेला आहे. हा, एक मिनिट.
अक्षय थोरवे मैदानामध्ये यायचं आहे.
रोहित
सुधीर गोडसे मैदानामध्ये यायचं आहे.
प्रसाद, रोहित खाडे हात वरती कर. आणि बजरंग जाधव सदाशिवनगर, रोहित जाधव मांडव्याचे माजी सरपंच चंद्रहार खाडे यांचा चिरंजीव आहे. मुरगुडला सराव करतो दादा लोटे सरांच्याकडे साई कुस्ती केंद्रामध्ये.
प्रदीप उर्फ पिंटू किशन गोडसे.
आता कुमठला सराव करतो तानाजी माने सरांच्याकडे. अशी कुस्ती आहे.
आर के बॅटरी रवींद्र पवार मैदानामध्ये यायचा, आपला देखील सन्मान होतोय. अक्षय थोरवे मैदानामध्ये या.
बाला रफिक शेख आणि गणेश जगताप आखाड्यात येऊन जावा. बाला रफिक
पिंटू
दिनकर पैलवान यांचा सन्मान होतोय.
सुधीर
श्रीफळ आणि फेटा देऊन चंद्रहार गोडसे यांच्या वतीनं.
जेडे जेडे अरे सांग की किस्सा वडा.
कुंडलिक माने यांचा सन्मान होतोय.
प्रदीप पाटील दिगंबर या.
समोर वामन माने आपलाही सन्मान होतोय. झालाय का?
दिगंबरांना गोडसे आपलं मनापासून स्वागत आजच्या मैदानाला. कृपया मैदानामध्ये आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
ए अण्णा दमले लोक.
कुस्ती करा. अक्षय तुपे बराच वेळ कुस्ती चालू आहे.
अरे कुठं ठेव की अण्णा दमले व दम खातय. पाय घिसा मार के.
अरे अन्या
अण्णा कुठं ठेव की दमले.
ओंकार गोडसे मर्चंट नेव्ही यांच्याकडून आता सोहन गुरवला एकशे एक रुपयाचं बक्षीस आलंय.
हे अन्या कुठं ठेव उरके
कुस्ती झाल्यानंतर बक्षीस घेऊन जायचं आहे.
दिगंबर सेठ गोडसे यांचा सन्मान होतोय आजच्या या मैदानामध्ये.
गुटना ठेव
अक्षय थोरवे मैदानात या.
अक्षय जाधव साप आला का?
गुटना ठेव
यश काळे नाते कुठे?
अक्षय या.
स्वराज तामकडे भिकवडी शुभम पाटील. एवढ्या तीनच कुस्त्या होणार आणि जाहिरातीवरच्या कुस्त्या घेतल्या जाणार. चार हजारचे पोरं कपडे काढत नाहीत, काढलेले आहेत.
उरके
शेवटची कुस्ती चालू आहे चार हजारची.
वड.
हा, अरे.